Tisara
नमस्कार, तिसरा डोळा न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी सतीश चव्हाण. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
तेवीस एप्रिल जागतिक पुस्तक दिनाचे औचित्य साधून नवभारत शिक्षण मंडळ संचलित यशवंतराव चव्हाण सार्वजनिक ग्रंथालयाच्या वतीने शांतीनिकेतन वाचनकट्टा अभिनव उपक्रम राबवला जात आहे, अशी माहिती समन्वयक साई कलाम कोरबू, ग्रंथालयाच्या कार्यवाह हर्षा बागल यांनी दिली. शांतीनिकेतन परिसरामध्ये मूळ शांतीनिकेतनच्या धर्तीवर साहित्याचा गौरव करण्याच्या दृष्टीने चला वाचूया ही या उपक्रमाची उद्देशना आहे. वाचन संस्कृती जोपासणं, वाचकांमध्ये वाचनाची आवड निर्माण करणं, वाचनाची व्याप्ती वाढवणं, साहित्याच्या सर्व प्रकारचा उहापोह करणं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वाचनाचा आनंद मिळवण्यासाठी प्रोत्साहित करणं या उद्देशाने हा वाचनकट्टा सुरू करण्यात येत आहे. प्रत्येक महिन्याच्या दुसऱ्या आणि चौथ्या शनिवारी हा उपक्रम राबवला जाईल. शांतिनिकेतन सारख्या अत्यंत निसर्गरम्य परिसरामध्ये उपक्रम राबवताना वाचकांना निश्चितच वेगळी अनुभूती येईल. या वाचनकट्ट्याचे सभासदत्व वार्षिक सहाशे रुपये म्हणजे महिन्याला निव्वळ पन्नास रुपये प्रमाणे आपण आकारत आहोत. यामध्ये प्रत्येक सभासदाला हमखास भेटवस्तू दिली जाणार आहे. तसेच ग्रंथालयाचे रुपये पाचशेचं वार्षिक सभासदत्व मोफत दिलं जाणार आहे. याशिवाय विविध विषयांवरील परिसंवाद, व्याख्यान, चर्चासत्र याचं आयोजन केलं जाणार आहे. वाचकांसह इतर सर्वांसाठी काव्यवाचन, अभिवाचन, कथाकथन आदी उपक्रम राबवण्यासाठी शांतिनिकेतन वाचनकट्टा हे हक्काचं व्यासपीठ ठरेल. सर्व पुस्तकप्रेमी व वाचनप्रेमींनी संस्थेशी संपर्क साधून त्वरित आपले सभासदत्व नोंदवावे, असे आवाहन यशवंतराव चव्हाण सार्वजनिक ग्रंथालय शांतिनिकेतन सांगलीच्या वतीने करण्यात आले आहे. यावेळी समन्वयक साई कलाम कोरबू यांच्यासह यशवंतराव चव्हाण सार्वजनिक ग्रंथालयाच्या कार्यवाह हर्षा बागल, ग्रंथपाल ज्योती मोहिते, लिपिक कोमल जाधव, दत्तात्रय वारे आदी उपस्थित होते.
नमस्कार, मी हर्षा बागल, नवभारत शिक्षण मंडळ संचलित यशवंतराव चव्हाण सार्वजनिक ग्रंथालयाच्या वतीने कार्यवाह या नात्याने मी आपल्याशी बोलते. उद्या तेवीस एप्रिल दोन हजार पंचवीस हा तेवीस एप्रिल हा जागतिक पुस्तक दिन म्हणून साजरा केला जातो. जागतिक पुस्तक दिन, जागतिक कॉपीराईट दिन आणि त्याचप्रमाणे वाचन, कॉपीराईट आणि प्रकाशन या तिन्ही गोष्टींना प्रोत्साहित करण्यासाठी जगभरामध्ये हा दिवस साजरा केला जातो. भारतात सुद्धा वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळे उपक्रम वाचन संस्कृतीला प्रोत्साहित करण्यासाठी या दिवशी साजरे होत असतात. आपणही आपल्या यशवंतराव चव्हाण सार्वजनिक ग्रंथालयाच्या वतीने एक अभिनव उपक्रम या निमित्ताने घेऊन आलोय, तो म्हणजे शांतिनिकेतन वाचन कट्टा. आणि दर महिन्याच्या दुसऱ्या आणि चौथ्या शनिवारी हा उपक्रम या आपल्या शांतिनिकेतन परिसरात राबवला जाणार आहे. वाचन चळवळ वृद्धिंगत व्हावी, वाचक संख्या वाढावी, वाचनाची व्याप्ती वाढावी आणि आपल्या या ज्या ग्रंथालयामध्ये सुमारे पंचवीस हजार इतकी जी मुबलक ग्रंथसंपदा आहे ती अधिकाधिक वाचकांपर्यंत पोहोचावी या उद्देशाने आपण हा वाचनकट्टा सुरू करतो आहोत. तर याचा सगळ्यांनी लाभ घ्यावा अशी मी विनंती करते.
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा.